जय वळवी हत्येच्या निषेधार्थ नंदुरबारमधील मुकमोर्चा हिंसक, दगडफेक तोडफोडीत पंचवीस वाहने उद्ध्वस्त. नंदुरबार मुकमोर्चा हिंसक. नंदुरबारमध्ये आदिवासी युवक जय वळवी याच्या हत्येच्या निषेधार्थ काढण्यात आलेला मुकमोर्चा आज हिंसक वळणात गेला. जिल्हाधिकारी कार्यालयावर झालेल्या दगडफेक आणि तोडफोडीत तब्बल वीस ते पंचवीस वाहनांचे मोठे नुकसान झाले असून आठ ते दहा पोलीस अधिकारी व कर्मचारी जखमी झाले आहेत. या घटनेत सामाजिक कार्यकर्त्या मालती वळवी याही जखमी झाल्या आहेत. पाहूया पल्लवी प्रकाशकर यांचा खास रिपोर्ट. नंदुरबार येथे सव्वीस सप्टेंबर रोजी जय वळवी या आदिवासी युवकावर धारदार शस्त्राने हल्ला झाला होता. सतरा सप्टेंबरला उच उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या हत्येच्या निषेधार्थ जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांनी बुधवारी मूकमोर्चाचे आयोजन केले होते. सकाळी साडे अकरा वाजता नेहरू पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. वीस ते पंचवीस हजार आदिवासी बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. महिला व बालकांचा देखील मोठा सहभाग होता. सुरुवातीला मोर्चा शांततेत पार पडत असताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काही तरुणांनी दगडफेक आणि तोडफोड सुरू केली. सरकारी सुमो गाडी, आर टी ओ कार्यालयातील बस तसेच वीस ते पंचवीस चारचाकी वाहनांची तोडफोड करण्यात आली. एका दुचाकीला पेटवून दिले गेले. जिल्हाधिकारी कार्यालयानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय आणि परिवहन कार्यालयावरही दगडफेक झाली. जमावावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करून अश्रुधुराचे नळकांडे फोडले. या सर्व घटनेत पोलीस निरीक्षक पठाण, शहर पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांच्यासह आठ ते दहा पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झाले आहेत. सामाजिक कार्यकर्त्या मालती वळवी देखील जखमी झाल्या आहेत. गोंधळ जवळपास तासभर चालला. यानंतर पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. घटनास्थळी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे दाखल झाले असून पोलिसांनी तीस ते चाळीस जणांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती आहे. जय वळवी याच्या हत्येच्या निषेधार्थ काढलेला मूकमोर्चा शांततेत पार पडला असता काही तरुणांनी केलेल्या दगडफेक आणि तोडफोडीमुळे संपूर्ण आंदोलनावर गालबोट लागले आहे. आता या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई केली जाणार आहे. I N D T V न्यूजसाठी पल्लवी प्रकाशकर यांचा रिपोर्ट.
अ, नंदुरबार अ, शहरात आज मोर्चा अ, आदिवासी संघटनाचा निघाला होता आणि तो जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पण आला होता. अ, दुर्दैवाने अम, थोडी दगडफेक आणि शासकीय मालमत्तेचं नुकसान जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालं. अम, ही वेळ खरंच अ, सामाजिक एकोपा ठेवण्याची आली आहे. जनतेला रिक्वेस्ट करते, आवाहन करते की कोणती पण अफवावर अ, विश्वास ठेवण्यात येऊ नये. पोलीसचा बंदोबस्त शहरात करण्यात आला आहे आणि आपली सुरक्षांसाठी अ, पूर्ण काळजी प्रशासन घेत आहे आणि आपली पाठीशी उभा आहे. कृपया करून आमची मदत करा आणि काही इन्फॉर्मेशन जर आपल्याला द्यायची आहे तर आमचे अधिकृत जे संपर्क क्रमांक आहे त्यावर आम्हाला देऊ शकता.
आज आदिवासी बांधवों का जिलाधिकारी कार्यालय नंदुरबार पे मोर्चा था. मोर्चा शुरू में शांति से था, जिलाधिकारी कार्यालय तक भी शांति शांतता से था, लेकिन निवेदन देने के बाद उसमें से कुछ लोगों ने उसको उग्र रूप देने की कोशिश की और पत्थरबाजी शुरू हुई. हमारे पुलिस अधीक्षक और हमारा पुलिस फोर्स वहाँ था. जिस लोगों ने कानून हाथ में लेने की कोशिश की उनको हमने बल का उत्तर दे के उनको हमने ताबे में भी लिया है. कुछ आरोपी को हमने अरेस्ट भी किया है. इसके बारे में कानूनी प्रक्रिया चालू है, एफ I R दर्ज करना और बाकी सब कार्रवाई चालू है. कुछ आरोपी को हमने गिरफ्तार भी किया है. मैं आपके माध्यम से सभी को, सभी नागरिकों को आह्वान करता हूँ कि अभी एकदम शांति है. मैं खुद पूरे शहर में और आस आस आजू बाजू के एरिया में जाके आया हूँ, पेट्रोलिंग करके आया हूँ. पूरी शांति है. कोई गलतफहमी या कोई अफवाह फैलाने की कोई कोशिश ना करे. अगर कोई भी जानकारी आपको मिलती है तो आप कृपया हमारे पुलिस कंट्रोल रूम को या कलेक्टर ऑफिस को जो के ऑफिशियल नंबर पे आप पूछ के आप मालूमात लीजिए. पूरी अभी शांति है और हम कानूनी कार्रवाई कर रहे हैं. जिन्होंने कायदा हाथ में लिया है उन पे हम सख्त से सख्त कार्रवाई कर रहे हैं और एफ I R दर्ज कर रहे हैं.
सर, अभी तक कोई धारा कोई लगाई गई है?
इसमें अभी वो प्रक्रिया चालू है, क्योंकि ये थोड़ा लॉ एंड ऑर्डर मेंटेन करना यह पहली जिम्मेदारी थी. अभी पेपर वर्क हमारा चालू है और काम चल रहा है, उसमें कड़ी से कड़ी सेक्शंस लगा के कार्रवाई की जाएगी. इसके बारे में एस आर पी एफ का फोर्स भी हमने मोबिलाइज किया है. छः प्लाटून्स भी बुलाए हैं बाहर से. नाश नंदुरबार के तीन प्लाटून से बाहर के छः प्लाटून्स मंगाए, जलगांव, नासिक और धुलिया से भी पुलिस फोर्स हमने मंगाया है. तो अभी हम पूरा कंट्रोल हमारा है और हम शांति रख रहे हैं. आपको भी शांति का आह्वान है.